मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज 6 जून म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन सोहळा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा इतिहास थोडक्यात सांगणार आहे. त्या काळामध्ये शिवाजी महाराजांना क्षुद्र मानणारे कोण होते, शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा राज्याभिषेक का केला आणि आजही असे लोक आहेत की जे तेव्हा शिवाजी महाराजांना क्षुद्र मानत होते ते आजही शिवाजी महाराजांना क्षुद्र मानतात. ते तोंडावर दिसत नाही, परंतु त्यांच्या मनामध्ये सबकॉन्शियसला तसंच आहे असं वाटतंय. याशिवाय एक म्हातारा मागच्या महिन्यामध्ये हे म्हटला होता की 6 जून ही तारीख बरखास्त करा. हा तो म्हातारा, त्याचं ऐकून आपल्या महाराष्ट्राने ह्या तारखेला काहीही सोहळा न करण्याचं ठरवलंय असं वाटतंय. पण ह्या RSS किंवा हिंदुत्ववादी लोकांनी जरी या सोहळ्याकडे दुर्लक्ष केलं असलं, याला नाकारलं असलं, तरी आज हजारो लाखो शिवप्रेमी या रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जमलेले आहेत. हे सगळं आजच्या व्हिडिओत बघूया. तर मित्रमैत्रिणींनो, शिवाजी महाराज हे रयतेचे राज्य होते. त्या काळामध्ये असलेली सगळी जुलमी राजवट याच्यावर शिवाजी महाराजांनी अनेक कामं केले. महिलांना सुरक्षा मिळेल हे पाहिलं, वतनदारी नष्ट केली, त्याच्यानंतर वेतनावर सैन्य ठेवलं, सैन्याला आदेश दिले की कुठल्याही शेतकऱ्याच्या मालाला धक्का लागणार नाही. असं सगळं शिवाजी महाराज करत असताना एक वेळ अशी आली की जेव्हा त्यांना राज्याभिषेक करायचा होता. आता शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करायचं म्हणजे काय, शिवाजी महाराज हे तेव्हापासून जे आहे ते राजे समजले जातील असा तो दिवस होता, असणार होता. परंतु त्या काळामध्ये जे सनातनी कट्टर ब्राह्मण होते त्यांनी याला विरोध केला. आता विरोध का केला, तर मनुस्मृतीनुसार किंवा ही जी भारताची व्यवस्था आहे ना, सगळ्यात वरती ब्राह्मण, नंतर क्षत्रिय, वैश्य आणि नंतर शूद्र, तर ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेनुसार त्यांचं असं म्हणणं होतं की शिवाजी महाराज हे शूद्र आहेत, त्यामुळे ते राजे नाही बनू शकत. आता ही व्यवस्था कुठल्या पुस्तकाने घालून दिली होती, तर मनुस्मृतीने. म्हणून मी आता मनुस्मृती हा शब्द वापरणार आहे, मनुवाद. तर या मनुवाद्यांचं म्हणणं होतं की नाही, शिवाजी महाराज नाही होऊ शकत बाबा राजे, कारण की ते क्षुद्र आहेत. आणि त्यांचं जे एक आहे की आता तर हे 4 वर्ण पण नाही आहे, 2च वर्ण आहे, एक ब्राह्मण आणि एक शूद्र. म्हणजे का, कारण की परशुरामाने 1000 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली, म्हणजे परशुरामाने सगळे क्षत्रिय मारून टाकले. आता हे मला कळत नाही, 1000 नाही सॉरी 100 आहे वाटतं तो आकडा. 100 वेळा करू दे, किती वेळा, एकदा जरी केली असेल याचा अर्थ काय आहे, सगळ्या क्षत्रियांना मारून टाकलं आणि त्यामुळे क्षत्रिय उरले नाही. तर ते एक जे वाक्य आहे ना, तुम्हाला माहिती असेल किंवा हे मायथॉलॉजीचा अभ्यास करणाऱ्या लोकांना माहिती असेल की नंद नावाचा जो राजा होता तोच सगळ्यात शेवटचा क्षत्रिय होता. ते वाक्य असं आहे, नंदात क्षत्रिय कुलम, नंद राजाचा अंत झाला तोच क्षत्रिय कुळाचा अंत होय आणि आता त्याच्यानंतर कोणीही क्षत्रिय उरलेला नाही आहे असं मनुस्मृतीनुसार त्यांचं म्हणणं आहे. याचा अर्थ मग आता क्षत्रियच नाही उरलं तर मग शिवाजी महाराज हे क्षत्रिय कसे, तर ते क्षुद्र आहेत म्हणून त्यांचा राज्याभिषेक नाही करायचा. म्हणजे बघा, आज जे लोक म्हणतात ना की जातभीत पाहत नव्हते, तर ते होतं जातीनुसारच. आता शिवाजी महाराजांसारखा इतका योग्यतेचा माणूस म्हणजे जगभरामध्ये या माणसावर अभ्यास झालेला आहे. अखंड भारत देशामध्ये एकही असा राजा झालेला नाही आहे की जो परकीय शत्रूंच्या विरोधात इतक्या ताकदीने लढला. वरपासून नाही तर तो औरंगजेब खालीपर्यंत आलाच नसता. सगळे रजपूत राजे त्या राजस्थानचे, मध्य प्रदेशमधले जे काही राजघराणे होते ते सगळे जाऊन मिळाले शत्रूंना. शिवाजी महाराज हा एकमेव असा खमका राजा होता की जो यांच्या विरुद्ध लढत होता. आणि त्यामुळे होता म्हणत असताना माझ्या मनात खूप आदर आहे हे लक्षात घ्या. शिवाजी महाराजांचं जे काही एकंदर आहे ना, खूप योगदान आहे आपल्या एकंदर आपल्या या स्वाभिमानी बाणा आपल्यामध्ये तयार होण्यामध्ये. तर या राजा अशा व्यक्तीला जो की इतका तेजस्वी आहे, इतका शूरवीर आहे, इतका लढाऊ बाण्याचा आहे, इतका दिलदार आहे, इतका प्रेमळ आहे, इतका सॉफ्ट मनाचा आहे, ह्या व्यक्तीला राजा बनण्यापासून विरोध करणारे लोक तेव्हा होते. तो विरोध झाला, परंतु शिवाजी महाराजांच्या सोबतही अख्खी जनता होती, अख्खी 18 पगड जाती. शिवाजी महाराजांनी कधीच कुठली जातपात मानली नाही. सगळ्या जातीतल्या लोकांना त्यांनी प्रशासनात घेतलं. फक्त योग्यता पाहिली की समोरची व्यक्ती कशी आहे. तर शिवाजी महाराजांचं हे जे काही होतं ते न पाहता त्यांना राज्याभिषेक नाकारला. मग शिवाजी महाराजांनी लोक पाठवले, पैसे घेऊन देणग्या दिल्या कितीतरी, जिकडे तिकडे पाठवले की कोणी असा आहे का की जो राज्याभिषेक आपला सोहळा हा करून आणेल. काशीपर्यंत जावं लागलं. काशीपर्यंत कोणीही मान्य नव्हतं हे करायला, कारण की डोक्यामध्ये इतकं फिट झालंय की क्षत्रिय आता कोणीच उरलं नाही. परशुरामाने मारून टाकलं. ज्या परशुरामाने सगळ्या क्षत्रियांना मारून टाकलं त्याला देव मानणारे पण लोक आहेत आज. बरं, मारून टाकलं. तर मग तो गागा भट्ट होता, त्याला सांगितलं की इतके इतकं सोनं शिवाजी महाराज देणार आहे तर तुम्हाला करता येईल का? आता इतकं सोनं देणार म्हटल्यावर गागा भट्ट तयार झाले. काशीवरून गागा भट्ट इथे आले. काशीला होते ॲक्च्युली, ते नांदेडचे त्यांचं मूळ आहे असं म्हणतात. हे गोविंद पानसरे यांच्या पुस्तकामधलं आहे. गागाभट्ट मूळचे नांदेडचे, पण विद्वान ब्राह्मण काशीस होता. राजांनी त्याला आणि इतर ब्राह्मणांना प्रचंड दक्षिणा दिल्या. आणि वर्णन एका ठिकाणी असं आहे की गडावर राज्याभिषेक समयी राजांनी ब्राह्मणांना दक्षिणा म्हणून इतकं सोनं दिलं की त्यांना ते गडावरून खाली आणता येईना, इतकं सोनं दिलं.
मग तो राज्याभिषेक सोहळा पार पडला. असा म्हणतात की तो सोहळा जो आहे तो महिनाभर चालला. महिनाभर सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं, उत्साहाचं वातावरण होतं. आणि त्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे अजून काही लोक होते, ब्राह्मण सोडूनही. त्यांचा काय हेतू होता, तर त्यांना वाटलं शिवाजी महाराज राजे झाले तर आपल्याला भ्रष्टाचार नाही करता येत, चुकीचं आचरण नाही करता येणार, कारण शिवाजी महाराज कडक शिक्षा द्यायचे. मग त्या लोकांनी सुद्धा विरोध केलेला आहे. तरीही हे झालं. 2-3 महिन्यामध्ये मला वाटतं शिवाजी महाराजांची एक पत्नी वारली. मग त्याच्यानंतर काय झालं, तर कुणी काही लोक आले, ते म्हणाले की अरे नाही, ते वैदिक पद्धतीने राज्याभिषेक झाला होता आधी आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी चुका राहिल्या असेल किंवा मग ते आपण खोडून काढायला पाहिजे, म्हणून शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा राज्याभिषेक केला 24 सप्टेंबरला. त्याच वर्षी सप्टेंबरमध्ये दुसरा राज्याभिषेक सोहळा झाला. हा राज्याभिषेक सोहळा शाक्त पद्धतीने झाला, म्हणजे तो वैदिक पद्धतीने झाला नाही. आता शाक्त म्हणजे काय? शाक्त हा एक पंथ आहे आणि या पंथाच्या आयडिओलॉजीनुसार, विचारांनुसार असं आहे की सगळेजण समान असतात, समानता हे एक त्याचं बेसिक तत्व आहे. तर ह्या शाक्त पद्धतीने दुसरा राज्याभिषेक सोहळा झाला. हे माझ्याकडे श्रीमंत कोकाटे यांचं पुस्तक आहे शिवाजी महाराजांचं, आणि याच्यात त्यांनी म्हटलं की शिवाजीराजांनी दुसरा राज्याभिषेक केला म्हणजे पहिला वैदिक राज्याभिषेक नाकारला, आणि पहिला नाकारला म्हणजे वैदिक परंपरा त्यांनी नाकारली, म्हणजे शिवरायांना वैदिक धर्म मान्य नव्हता हे स्पष्ट होते. प्रजेला आपलेपणा वाटेल अशी धार्मिक परंपरा त्यांना मान्य होती हे सिद्ध होते. दुसऱ्या राज्याभिषेकाबाबत प्राच्यविद्या पंडित शरद पाटील हे म्हणतात की शिवाजीच्या हिंदवी स्वराज्याचे खरे शत्रू कोण, महमदी की ब्राह्मणी, या अभिजित ग्रंथात सखोल मांडणी त्यांनी ही सगळी केलेली आहे. ते म्हणतात की शाक्त ही एक तांत्रिक पद्धत आहे, ती वैदिक पद्धत नाही. वैदिक शाक्त पद्धतीला मानत नव्हते. अवैदिक म्हणजे अब्राह्मणी ती परंपरा होती. शिवाजी महाराजांनी कधीही भेदाभेद केला नाही. शिवाजीराजे हे शैव परंपरा मानणारे होते. अर्थात शिवाजी महाराज तुळजाभवानीला खूप मानणारे होते. दोन जागा अशा आहे की जिथे शिवाजी महाराज गेले असं म्हणतात, ती म्हणजे भवानी, शिवाजी महाराज तुळजाभवानीचं मंदिर, तिथे एकदा गेलेले होते, आणि तो याकूब बाबाचा दर्गा, ज्या दर्ग्यावर नवस बोलल्यामुळे शिवाजी महाराजांच्या वडिलांचा शहाजीराजांचा जन्म झाला. तर हे आहे. आता शिवाजी महाराजांना तेव्हा विरोध करणारे जे लोक होते ते त्याच्यानंतरही शिवाजी महाराजांची डेथ झाल्याच्या नंतर शिवाजी महाराजांच्या मुलाला म्हणजे संभाजी महाराजांपर्यंत हे पोहोचूच दिलं नाही की शिवाजी महाराज गेले. संभाजी महाराज आपल्या वडिलांच्या ह्याला जाऊ नाही शकले शेवटच्या दर्शनाला. 10 दिवस त्यांच्यापासून ही गोष्ट लपवली. कोणी लपवली?
त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचे वंशज प्रतापसिंह राजे यांना वासोटेच्या किल्ल्यावर तेव्हाच्या काळामधल्या कट्टर ब्राह्मणांनी इंग्रजांना फूस लावून त्यांना तिथं कैदेमध्ये ठेवलं. प्रतापसिंह राजे आणि त्यांची अख्खी फॅमिली. त्याच्यानंतर पेशवाई आली. पेशवाई म्हणजे ब्राह्मणी राज्य, कट्टर मनुवादी राज्य. ब्राह्मणी म्हणत असताना आजच्या ब्राह्मणांनी आपल्या मनावरती घेऊ नये. तुम्ही जर समानता मांडणारे असाल तर तुम्ही ब्राह्मण नाही आहात, ठीक आहे. तुम्ही इक्वॅलिटी मांडणारे असाल, तुम्ही सगळ्यांबद्दल प्रेम मनात ठेवणारे असाल तर तुम्ही ब्राह्मण नाही आहात, ठीक आहे. तर मी जे बोलत आहे त्या त्या अर्थाने तर हे झालं. आणि त्याच्यानंतर पेशवाई आली आणि पेशवाईंनी जे सगळं क्षुद्रांच्या गळ्यामध्ये मडकं, पाठीला खराटा, ह्या सगळ्या खऱ्या गोष्टी आहे महात्मा फुलेंनी लिहून ठेवल्या आहे. फुले नावाच्या सिनेमामध्ये त्या तुम्हाला दिसतीलही. सावली आपल्यावर घ्यायची नाही दुसऱ्या जातीतल्या लोकांची, हे सगळं फुले मूवीमध्येही तुम्हाला पाहायला मिळेल. याचा अर्थ फुलेंच्या आधी काय असेल शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, किती ते कट्टर असतील. अर्थात शिवाजी महाराज खूप शूरवीर होते म्हणून त्यांनी मानलं नाही. शिवाजी महाराज म्हणतात की ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा ठेवतो, म्हणजे तेव्हाची जी धारणा होती की ब्राह्मण म्हणजे भारी असतात, श्रेष्ठ असतात. आजही जे लोक खूप धर्मधर्म करतात ना, त्यांना असं वाटतं की नाही, ही प्रतिष्ठापना ब्राह्मणांच्याच हातून झाली पाहिजे. तर असं काहीही नसतं बाळांनो. मन तुमचं स्वच्छ असेल तर तुम्ही चांगले व्यक्ती आहात. आणि मन वाईट असणारेही पूजा करायला आणलेले भटजी मी पाहिलेले आहेत. आता त्याच्यात मी जाणार नाही. विषय हा आहे की मन चांगलं हे कुठल्याही जातीतल्या, सगळ्याच जातीतल्या लोकांना, ब्राह्मणही खूप चांगल्या मनाचे आहेत आणि शूद्रही आहेत. त्याच्यामुळे ब्राह्मणांनी आपल्याला श्रेष्ठ आणि शूद्रांना वाईट मानू नये. आजही असं मानणारे लोक आहेत. आजही असे लोक आहेत की जे हे दाखवतच नाही की आपल्या मनात काय आहे, पण त्यांच्या थोड्या थोड्या बिहेवियर मधनं हे लक्षात येतं की आपण ब्राह्मण म्हणजे काहीतरी खूप भारी आहोत, खूप श्रेष्ठ आहोत, आपल्याला खूप काहीतरी दिमाग असतो, बुद्धी जास्त असते, असं त्यांना वाटतं. आणि त्यांनी आपल्या मुलांमध्येही हे प्रोपॅगेट केलेलं असतं आणि हे पुढे पुढे जात असतं. आणि त्यांच्या मनामध्ये एक ती भावना असते की इतर जातीतल्या म्हणजे काहीतरी कमी आहेत, काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यांच्यामध्ये. ही धारणा ही घातक आहे कुठल्याही देशाला पुढे जायची असेल तर. पण ती धारणा आजही बाळगणारे काही लोक असतील तर त्यांनी ही जाणीवपूर्वक काढायला पाहिजे. खूप अवघड असतं हे काढणं, पण ती काढायला पाहिजे. आणि शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, पण अजूनही आजही शिवाजी महाराजांना क्षत्रिय नाही मानत हे लोक, असं वाटतंय. कारण जेव्हा नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले 2014ला, तेव्हा बघा, अशोक सिंघल नावाचा यांचा आहे भाजपचा RSSचा माणूस अशोक सिंघल, ह्यांनी काय म्हटलं होतं माहिती आहे? 1200 वर्षानंतर प्रथमच हिंदूंचे राज्य देशावर आले. 1200 वर्षानंतर पहिल्यांदाच आले. शिवाजी महाराज तर 350 वर्षापूर्वी होऊन गेलेत. म्हणजे शिवाजी महाराजांना त्यांनी राजा समजलं नाही. शिवाजी महाराजांना त्यांनी मे बी हिंदू पण नाही समजलं, कारण ते म्हणतात 1200 वर्ष, आणि 1200 वर्षाच्या आधी कोण होता तर तो नंद होता, की जो शेवटचा क्षत्रिय म्हटले ना. तर तीच धारणा आहे, ती दिसत नाही, अनेकांना माहिती नसेल, परंतु ये सटल लेवलला ती आहे. आणि आजही जर बहुजन झोपून राहिला तर परत एकदा ही मनुस्मृतीने आखलेली व्यवस्था पक्की होत राहील. देशामध्ये जे मंदिरांचं प्रमाण वाढत आहे हे कशासाठी आहे? कुठल्या वर्गाला तुम्ही रोजगार मिळावा म्हणून हे सगळी व्यवस्था करून ठेवत आहे, हे पाहिलं पाहिजे. तर मग 1200 वर्षापूर्वी झालं म्हणजे शिवाजी महाराजांना आजही क्षत्रिय न मानणारे लोक आहेत. हे तर जाऊ द्या, लोकमान्य टिळक, गुगल करा, इतिहासाचा अभ्यास करा. लोकमान्य टिळकांनी शिवाजी महाराजांचे वंशज, शिवाजी महाराजांची म्हणजे पुढची पिढी शाहू महाराज हे क्षुद्र आहे असं म्हटलं. ते म्हणतात की हा ते क्षुद्र आहे, त्यांना वैदिक मंत्र म्हणायचा ऐकायचा अधिकार नाही आहे, त्यांनी पुराणोक्तच मंत्र ऐकले पाहिजे. म्हणजे टिळकांपर्यंत जे आलं, जे उघड उघड बोललं गेलं, जे आजही लोक बोलतात, तेच परत एकदा येत आहे का याचा आपण विचार केला पाहिजे. आणि तो मनोहर भिडे, मनोहर कुलकर्णी मागच्या महिन्यात बरळला की 6 जून ही तारीख बरखास्त करा. आज CMOचे तुम्ही जाऊन पेज बघा, एरवी त्यांचे हे असायचे, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या शुभेच्छा असायच्या. आज दिल्यात का यांनी शुभेच्छा मला सांगा बरं. मी जाऊन बघितलं, मला नाही दिसलं. मे बी हा व्हिडिओ येईपर्यंत ते करतील, पण का नाही केलं त्यांनी? मग मनोहर भिडेला ऐकणार आहेत का हे? मनोहर भिडेला मानणारे आहेत Devendra fadanvis, हे महाराष्ट्राला माहिती आहे. गुरु मानतात फडणवीस त्यांना, तर ते आदर्श थोर आहेत असं म्हणतात. आणि ह्याच मनोहर भिडेंनी महात्मा फुल्यांना देशद्रोही म्हटलं होतं. ह्याच मनोहर भिडेंनी काल्पनिक कहाण्या रचून गांधीजींचे वडील कोणीतरी मुस्लिम होते असं म्हटलं होतं. असं काही नाही आहे. खोट्या गोष्टी सांगायच्या आणि आपल्या महापुरुषांना बदनाम करायचं काम ह्यांनी केलं, त्याचं आपले महाराष्ट्र गव्हर्नमेंट आज ऐकतंय. याचा अर्थ तुम्ही जर का शिवाजी महाराजांना मानणारे असाल तर ह्या लोकांचे खरे चेहरे ओळखा. मनुस्मृती या देशावर लादली गेली कारण की लोक झोपून राहिले तुमच्यासारखे. मला सांगा ना की मनुस्मृतीच्या आधी सगळं सारखं होतं, सगळे मस्त राहायचे.
नंतर त्यांनी ते लिहिलं, हां हे भारी, ह्यांनी हे करायचं, त्यांनी ते करायचं आणि खालचे म्हणजे क्षुद्र. झालं, सगळ्यांना मान्य करावं लागलं, सगळ्यांनी तसं फॉलो करावं लागलं. नाही केलं तर त्याच्या शिक्षा पण त्यांनी दिलेल्या होत्या आणि ते सगळ्यांवर लादलं गेलं, काहीच करू शकले नाही. लोक झोपून होते तेव्हा, जोपर्यंत हे मनुस्मृती नावाचा ग्रंथ लिहिला जात होता, त्याची अंमलबजावणी होत होती. आजही जर झोपून राहिले तर ही परत व्यवस्था येणार आहे आणि ती येत आहे. तुम्ही लिहून घ्या, सगळे मीडिया हाऊसेस आणि तिथे प्राईम याच्यावर बसलेले 90% हे सवर्ण आहेत. सगळे शाळा आणि कॉलेजेस, कॉलेजेस म्हणतायत मी, प्राईम लोकेशनला बसलेले सवर्ण आहेत. आज या देशातली संपत्ती 3% लोक आहेत सवर्ण आणि 10% बाकीचे असतील समजा. या 15% लोकांकडे देशातली 41% संपत्ती आहे. भूमीवर सगळ्यात जास्त त्यांचा अधिकार आहे. याचा अर्थ काय आहे तर हे आपल्याला दिसत नाही आहे, पण ही मनुस्मृतीच आहे आणि एक काय म्हणूया प्राईम लोकेशनला हे सगळे बसलेले आहे आणि परत ते त्यांच्यानुसारच गवन करतील आणि सगळे नियम हे याच लोकांनी ठरवलेले असतील आणि बाकीचे ज्यांच्याकडे आज पैसा नाही, एक वेगळा वर्ग निर्माण होईल गरिबीचा, जो की झालेलाच आहे, ते काहीच करू शकत नाही आहे. आज या सगळ्यांबद्दल मला असं सांगावं वाटलं, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस खरोखर हा एक सगळ्यांसाठी, महाराष्ट्रातले तुम्ही कुठल्याही जातीतले असाल, आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाचाच दिवस असला पाहिजे. कारण की या दिवशी आपण ही जी व्यवस्था होती मनुस्मृतीने लादलेली, ती शिवाजी महाराजांनी धुडकावून लावली. त्यांनी सांगितलं की आम्ही मानणार नाही, तुम्ही काय म्हणता की आम्ही राजा नाही होऊ शकत का नाही? शौर्य, तेज या गोष्टी असतील तर कुणीही राजा होऊ शकतं. हे शिवाजी महाराजांचा आजचा दिवस दाखवून देतो. म्हणून परत परत आपण या दिवसाचं स्मरण केलं पाहिजे असं मला वाटतं. या सगळ्या गोष्टीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.